नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. भक्ती मार्ग हा आपल्याला आपल्या जीवनामध्ये कसा मदत करू शकतो यावर आपण आज थोडं बोलूया. तर 2017मध्ये मित्रांनो, मित्रमैत्रिणींनो, खूप म्हणजे आजारांनी मी त्रस्त झालेलो. सतत काम करून किंवा ऑफिसचा स्ट्रेस, स्वतःकडे लक्ष न देणं, हेल्थकडे लक्ष न देणं, दिवसभर म्हणजे ऑफिसमध्येच, आणि त्यामुळे ना शरीराच्या खूप समस्या निर्माण झाल्या. की असा काळ होता की म्हणजे 2016-17मध्ये तर खूप आजारी पडलेलो आणि त्यामध्ये शरीराला खूप त्रास झाला, खूप पैसे खर्च झाले. मग नंतर आयुष्यात असा विचार करायला लागलो की जर आपल्याला 9-10 वर्ष झाले आपण काम करतोय आणि ते काम करून पण जर आपण सुखी नाही, आनंदी नाही, आजाराने त्रस्त आहोत, तर मग नक्कीच काहीतरी आपण चुकीचं करतोय. तर मग या गोष्टींचा थोडा अभ्यास करायला लागलो आणि मग नंतर असं कळालं की खूप खूप म्हणजे खूप त्रास झाला, म्हणजे खूप म्हणजे खूप पैसे खर्च झाले, मनस्ताप झाला. मोठ्या मोठ्या डॉक्टरांना पण व्हिजिट केली, पण तरी पण रिझल्ट्स भेटत नव्हते. मग कळालं की कुठेतरी आपण नेचरसोबत, निसर्गासोबत डिस्कनेक्ट आहोत. म्हणजे निसर्गाशी आपलं नातं तुटलेलं आहे आणि त्यामुळे निसर्गाशी नातं तुटलेलं आहे किंवा आपल्या धर्मासोबत आपलं नातं तुटलेलं आहे आणि त्यामुळे सगळ्या गोष्टी घडत आहेत. तर मग मी प्रथम काय केलं की मी माझ्या खाण्यापिण्यामध्ये चेंजेस केले. माझ्या ऑफिसच्या टायमिंगमध्ये थोडेफार, म्हणजे ऑफिसचं तर ठीक ठीक आहे, ती जबाबदारी मोठी होती, त्यामुळे त्याच्यामध्ये चेंजेस लगेच करणं थोडं कठीण होतं. पण मग खाण्यापिण्यामध्ये चेंजेस केले, ज्यामुळे मला लगेच त्याचा खूप फरक पडला. जसं की रात्री 6:30 7च्या म्हणजे सूर्यास्त <clears throat> झाला की खाणं बंद करायचं, म्हणजे जेवण मी 7-7:30ला जेवण करून घ्यायचो. मग त्यामुळे कसं झालं की हळूहळू मला माझी डायजेशन सुधारत गेली, माझी पचनक्रिया सुधारत गेली आणि माझ्या पोटात म्हणजे खूप दुखायचं त्यावेळी पोटात, म्हणजे पचनाचे खूप त्रास व्हायचे, ॲसिडिटी, आणि त्यामुळे पोट खराब म्हणजे पूर्ण शरीर खराब है ना, तर तशी स्थिती झालेली. सारखा आजारी पडायचो, सर्दी खोकला किंवा ताप यायचा. आणि मग त्यामुळे काय झालं की <clears throat> ऑफिसमध्ये पण लक्ष नाही लागायचं, घरामध्ये पण लक्ष नाही लागायचं. मग मी पहिला माझं जेवणावर लक्ष दिलं की मी जेवण 7-7:30 नंतर बंदच करायचो. आणि मग जरी रात्री जर वाटलंच मला भूक लागली तर मग एखादं ज्यूस किंवा मग दूध वगैरे असं पिऊन मी रात्री झोपी जायचो. आणि हे करत करत मित्रांनो 2017चा काळ गेला आणि 18मध्ये मग माझं खूप चेंजेस झाले शरीरामध्ये. मला खूप चांगलं वाटायला लागलं, कॉन्फिडन्स पण बिल्ड झाला, कारण की मी माझं शरीर आपोआप मला रिस्पॉन्स देत गेलं, की प्रत्युत्तर देत गेलं की म्हणजे मला खूप बरं वाटायला लागलं. मग त्यामुळे मग मी तीच सवय कंटिन्यू केली आणि 2017 नंतर आज कंटिन्यू 2025पर्यंत मी ही सवय फॉलो केली की जेणेकरून म्हणून माझ्या आहारामध्ये नॉनव्हेज पण हळूहळू माझं कमी झालं. त्यामुळे म्हणजे म्हणजे नॉनव्हेज कमी व्हायचं कारण असं की नंतर मी थोडं स्वामी सेवेमध्ये पण होतो. मग मी स्वामींची पुस्तकं वगैरे वाचायचो, खूप सारे म्हणजे मंत्रजप करायचो किंवा स्तोत्रपठण करायचो. त्यामुळे मग हळूहळू माझ्या माइंडसेटमध्ये खूप चेंजेस होत गेले. मनातली भीती निघून गेली. लॉकडाऊनचा काळ असा होता की ज्याच्यामध्ये मला 0% म्हणजे 0% मला त्रास झाला. असं असं मी बोलू शकतो, कारण की त्रास झालाच नाही मला, कारण की आजूबाजूला खूप गोंधळ होता, लोक भीतीने त्रस्त होते, पण मला त्याचा काहीच फरक पडला नाही, कारण की स्वामी नेहमी सोबत होते. स्वामींचे पुस्तकं म्हणजे चरित्र, स्वामी चरित्र, गुरुचरित्र किंवा श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र पठण रोज काही ना काही कारणामुळे दिवसातून अर्धा तास, एक तास असं वाचन व्हायचं. त्यामुळे मग त्याचा प्रभाव माझ्या शरीरावर, माझ्या माइंडसेटवर, माझ्या विचारांवर होत गेला आणि खूप फरक पडला त्यामुळे. तर भक्तिमार्ग म्हणून बोलतो की केला पाहिजे आणि तो लहानपणापासूनच आपण करत असतो, पण नंतर असा एक काळ येतो की ज्याच्यामध्ये आपण फक्त पैशांच्या मागे धावत राहतो किंवा मग आपली स्वप्न पूर्ण करायच्या मागे धावत राहतो आणि त्यामध्ये मग आपण भक्तिमार्ग पासून थोडं लांब जातो किंवा आपल्या धर्माला आपण, आपल्या देशाला आपण विसरत जातो आणि मग त्यामुळे शरीरामध्ये किंवा विचारांमध्ये खूप बदल होतात आणि त्यामुळे मग आपली प्रगती घटते. जसं की आपल्याला खूप त्रास होतो, खूप सारे रिलेशनशिप इश्यू येतात किंवा जॉबमध्ये खूप चॅलेंजेस येतात, डिसिजन्स घ्यायला, निर्णय घ्यायला खूप त्रास होतो. तर मग मग त्या गोष्टींमुळे मला असं समजलं की भक्ती मार्गच एक असा श्रेष्ठ मार्ग आहे ज्यामध्ये आपण राहून आपण आपली प्रगती कशी करू शकतो. कारण की मग ते करत करत मला माझ्या ऑफिसमध्ये पण खूप ग्रोथ, माझ्या जॉबमध्ये पण खूप ग्रोथ होत गेली माझी, पैशांच्या बाबतीत पण माझ्या प्रमोशन बोलू शकता किंवा नवीन जॉब मला भेटत गेले. आणि मग तो काळ माझा खूप 2017 नंतर जसं मी ह्या मार्गात घुसलो, भक्ती मार्ग, आणि मी योगा किंवा ध्यान वगैरे पण ह्या गोष्टी पण करायचो, जिम वगैरे. तर त्या गोष्टी म्हणजे स्वतःसाठी मी 1-2 तास मी दिवसातून काढायचोच की ज्यामध्ये मला जिम करायची किंवा मला योगा करायचा आहे, म्हणजे एक फिजिकल ॲक्टिव्हिटी मी करायचो. आणि मग एक माझ्या भक्ती मार्गातला जसं मग स्तोत्रपठण, मंत्रपठण, नामस्मरण किंवा मग गुरूंचं पुस्तक म्हणजे स्वामींचं पुस्तक वाचणं वगैरे, मग ते आम्ही अर्धा ते 1 तास करायचो. म्हणजे असे 2 ते 3 तास माझे मी दिवसातून 24 तासापैकी द्यायचो आणि त्यामुळे मला माझ्या आयुष्यामध्ये खूप फरक पडला. तर मित्रांनो, ह्या गोष्टी मी सर्वांना म्हणजे असा सल्ला देईल की ह्या तुम्ही करून बघा मित्रांनो, कारण की केल्यावरच त्याचे तुम्हाला अनुभव येणार आहेत. केल्याशिवाय तुम्हाला त्याचा अनुभव घेता नाही येणार. जसं की साखर गोड आहे की नाही ती खाल्ल्याशिवाय समजत नाही, तसंच की एखादी गोष्ट जर एखादा व्यक्ती सांगत आहे किंवा एखादा म्हणजे कुठला पण गुरु किंवा एखादा मोठा व्यक्ती आपल्याला सांगत आहे, तर ती गोष्ट आपण करून बघितली पाहिजे आणि त्याचा अनुभव घेतला पाहिजे. तर मी असं म्हणत नाही की मी मोठा वगैरे झालो, कारण की त्याचे अनुभव मला चांगले आले. 2017 पासून मी हे करत आहे. तर मी नक्कीच तुम्हाला पण सल्ला देईल की करून बघा मित्रांनो. आणि कसं आहे की हे गोष्ट करत असताना आपल्याला एक असं जाणवेल की आज आपली जी नवीन जनरेशन आहे, जे नवीन पिढी आहे की ज्यांना आपण जेनझी बोलतो, ते ह्या गोष्टीपासून खूप परावृत्त आहे. फक्त सगळेजण पैसा कसा कमवायचा किंवा मोठं कसं व्हायचं, मोठा सॉफ्टवेअर इंजिनियर किंवा मोठा डॉक्टर किंवा म्हणजे चांगल्या करोडाचा पॅकेज आपला कसा होईल, ह्याच्यावरच सगळ्यांचा फोकस आहे. पण ह्या गोष्टी करत असताना मित्रांनो, आपण आपला धर्म विसरत आहोत, आपला देश विसरत आहोत. थोडा कट्टरपणा पण आपला निघून गेला आहे आणि त्यामुळे खूप परिस्थिती बिकट आहे. त्यामुळे थोडं आपल्याला आपल्या भाषेचा, आपल्या मराठी भाषेचा, आपल्या संस्कृतीचा, आपल्या देशाचा पण थोडा विचार करावा लागेल. आणि देश नेहमी पहिला येतो मित्रांनो, देश पहिला येतो, नंतर धर्म येतो, नंतर आपली भाषा येते. तर ह्या गोष्टी सगळ्या विचारात घेऊन आपण पुढे चाललं पाहिजे. नक्कीच पैसा तर गरजेचाच आहे, कारण की रोजच्या आपल्या धक्काधुक्कीच्या जीवनामध्ये आपल्या <clears throat> अन्न, वस्त्र, निवारा या गोष्टी पूर्ण करण्यासाठी पैसा लागेलच, नक्कीच लागेल. पण मग त्यासाठी मग आपण आपला धर्म विसरला पाहिजे का? आपली भाषा विसरली पाहिजे का? आपली संस्कृती विसरली पाहिजे का? ह्या ह्या गोष्टींचा विचार नक्कीच केला पाहिजे मित्रांनो. तर नक्कीच ह्या गोष्टी अंमलात आणा. आपल्या आजूबाजूच्यांना किंवा आपल्या मित्रपरिवारांना, आपल्या भावंडांना सांगा आणि ह्या गोष्टी प्रत्येकाला करा. जसं की आपण शाळेमध्ये लहानपणी गणपती स्तोत्र, पसायदान, मनाचे श्लोक, हनुमान स्तोत्र, अशा खूप साऱ्या गोष्टी करायचो मित्रांनो. आणि त्याचे न कळत आपल्या शरीरावर, आपल्या विचारांवर खूप परिणाम व्हायचे, चांगले परिणाम व्हायचे. पण मग त्या गोष्टी तेव्हा आपल्याला सांगणारं कोण नव्हतं की ह्या गोष्टी केल्याने असं होतं किंवा तसं होतं किंवा ह्याचे चांगले परिणाम होतात. त्या आपल्याकडून नकळत शिक्षक करून घ्यायचे, कारण की ती आपली संस्कृती होती. आपली मराठी शाळा, आपली जी शाळा होती, मराठी शाळा किंवा हिंदी शाळा, त्यामध्ये ह्या गोष्टी जपल्या जायच्या. पण आजच्या इंग्लिश मीडियममध्ये ह्या गोष्टी नाही होत मित्रांनो. तर त्यामुळे मुलांना ह्या गोष्टी माहितीच नाही आहे किंवा आई वडील पण जॉबमध्ये बिझी असल्यामुळे किंवा त्यांची स्वप्न पूर्ण करण्यामध्ये, मुलांची स्वप्न पूर्ण करण्यामध्ये ह्या गोष्टी करत नाहीत किंवा त्यांना टाईम भेटत नाही. त्यामुळे ह्या गोष्टी मुलांना पण माहिती नाहीत. मुलं पण ह्या गोष्टीपासून परावृत्त होत चालले आहेत. जर ह्या गोष्टी अशाच घडत चालल्या तर मित्रांनो, नक्कीच आपला धर्म संकटात येईल, आपली भाषा संकटात येईल, आपली संस्कृती संकटात येईल. तर विचार करा मित्रांनो आणि पुढच्या पिढीला काय संदेश आपण चांगला देऊ शकतो, आपल्या देशाचं आपण रक्षण कसं करू शकतो, यावर विचार नक्की करा. श्री स्वामी समर्थ.